तिसगावमध्ये दोन तरुणांवर तलवार, चॉपर व लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला. गंभीर जखमींना न्याय मिळावा यासाठी नातेवाईकांनी सत्तावीस ऑक्टोबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन सादर केले. अहिल्यानगर प्रतिनिधी. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे दोन तरुणांवर तलवार, चॉपर, लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यांनी जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणात गंभीर जखमी झालेल्या दोघा युवकांच्या नातेवाईकांनी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, अहिल्यानगर येथे न्याय मागणीचे निवेदन सादर केले आहे. घटनेची माहिती अशी की, दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेसातच्या सुमारास तिसगाव येथील नगर पाथर्डी रोडवरील स्टँडजवळ अर्जदार राजू रशीद शेख, वय अडतीस, आणि अकिल नजीर पठाण, वय सदतीस, हे मोबाईल मटेरियल घेऊन मोटरसायकलवरून तिसगावकडे येत असताना एफ I आरमध्ये नमूद केलेल्या तोसिफ शेख उर्फ नेपाळी, अरबाज हसन पठाण, मजहर मुनव्वर पठाण, मेहफूज सलीम पठाण, शकील हसन पठाण, जहीर जावेद पठाण, रईस शेख, सूरज पेंटर, जुनेद राजू शेख आणि इतर अनोळखी इसमांनी त्यांना अडवून प्राणघातक हल्ला केला. हल्लेखोरांच्या हातात तलवारी, चॉपर, लोखंडी रॉड, चाकू व दांडके होते. अचानक झालेल्या या हल्ल्यात राजू शेख यांच्या हाताला आठ टाके तर अकिल पठाण यांच्या डोक्याला पंचवीस टाके बसले असून पायाचे हाड मोडले आहे. दोघांनाही हात, पाय आणि डोक्याला गंभीर इजा झाल्या आहेत. हल्ल्यानंतर नमूद केलेल्या इसमांनी पीडितांच्या गळ्यातील सोन्याच्या साखळ्या, अंगठ्या तसेच रुपये साठ ते सत्तर हजार रुपयांची रोख रक्कम जबरदस्तीने लुटल्याचेही निवेदनात नमूद आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोघांनाही प्रथम श्री हॉस्पिटल, तिसगाव येथे दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तत्काळ साई एशियन हॉस्पिटल, अहिल्यानगर येथे हलवण्यात आले. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक हजार एकशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला असून गुन्हा अजामीनपात्र आहे. कथित हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जखमींच्या नातेवाईकांनी पोलीस अधीक्षकांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या घटनेमुळे तिसगाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी कथित हल्लेखोरांना तात्काळ अटक करून पीडितांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. नातेवाईकांनी यावेळी सांगितले की, या प्रकरणातील हल्लेखोरांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. मेडिकल रिपोर्ट पाहून गुन्ह्यातील कलमे वाढवावीत आणि हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी विनंती आम्ही पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मी अखिल नजीर पठाण, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मला तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी साडेसात सात साडेसातच्या दरम्यान तिसगावमध्ये मढी पाथर्डी तिसगाव रोड येथे मारहाण झाली. काही कोयते, काही तलवारी, काही रॉड, काहींनी चॉपर, चाकू. हे इथं चाकू मारलेलं आहे. हे बोट फ्रॅक्चर, एक पाय पूर्ण फ्रॅक्चर केला आहे, रॉड टाकलेले आहे आणि डोक्यामध्ये वा वार आहे.
चक्कर राहून राहून चक्कर येते आणि पोलीस प्रशासनाने अजून अं, इतके दिवस उलटून बी त्याच्यावर काही ॲक्शन घेतलं नाही, कारण की आरोपी अजून बी फरार आहेत. मी हॉस्पिटलमध्ये आहे. मला राहून राहून चक्कर येते, राहून राहून चक्कर येते. मला लगेच I C यूमध्ये घेऊन जातात, परत घेऊन येतात. त्यानंतर परत I C यूमध्ये, परत राहून राहून चक्कर येते, परत I C यूमध्ये. डॉक्टरांनी जितकं सहकार्य अं, पोलीस प्रशासनाने जितकं सहकार्य करायला पाहिजे ते अजून अद्याप झालेलं नाही आहे. त्यांच्यावर कारवाई झालेली नाही, ते अजून मोकाट फिरत आहेत. त्याच्यामध्ये एक तौसिफ अं, शेख राहणार कोट उर्फ नेपाळी, पूर्ण नाव माहीत नाही. दुसरा अरबाज हसन शेख. म भरपूर जण होते. काहींनी पाठीमागून रॉड डोक्यामध्ये मारले. माझा एक मित्र अं, सोबत होता माझ्या, राजू रशीद शेख, त्याला पण हात फ्रॅक्चर, त्याच्या डोक्यामध्ये बी अठरा टाके आहे आणि मला तीस टाके आहे डोक्यामध्ये, पाय पूर्णपणे फ्रॅक्चर आहे. आता मी काम बी नाही करू शकत. कमीत कमी एक अं, सहा महिने तर मला चालायचं नाही सांगितलं. रॉड वगैरे, स्क्रू वगैरे टाकलेले आहे भरपूर. आणि माझ्यावर हल्ला करणारे हे तौसिफ शेख उर्फ नेपाळी म्हणते आणि हसन अं, अरबाज हसन पठाण आणि इतर त्यांचे साथीदार होते भरपूर. यांनी सगळ्यांनी मिळून अं, रॉड, चॉपर, तलवार, मोठेले गज होते हातामध्ये. पायावर त्यांनी, आम्ही खाली पडलो, डोक्यावर मारलं तरी वरून अजून रॉड टाकीत होते पायात. याला जीव खलास करून टाकू, फिरसून कधी दिसणार नाही. आणि मारा मारा यांना, लो लो लाईट बंद करून मारित होते. परत आमच्या समोर लाईट बंद केली, परत वरून रॉड टाकीत होते. पायावर रॉड, डोक्यात रॉड, सगळीकडं पूर्ण काही मुक्का मारे, काही जागेवर अं, रक्त गोठले, पूर्ण अंगावर असं रक्त झालेलं, पूर्ण चॉपर माझे वार सुद्धा केले हातावर, छातीमध्ये छातीमध्ये सुद्धा फायटरने मारहाण केलेली आहे.
तिसगाव अं, राजू रशीद शेख आणि अखिल नजीर पठाण अं, स्टँडवर अं, प्राणघातक यांच्यावर हल्ला झाला आणि त्याच्यानंतर तलवारी, लोखंडी रॉड, प्राणघातक हल्ला करून अं, त्यांना असं सांगितण्यात आलं की आम्ही जीवच मारू, यानंतर कुठं दिसले नाही पाहिजे, यांना आम्ही गावात ठेवणार नाही, या कंडिशनमध्ये यांना डायरेक्ट संपवा, खलास करा. या पोझिशनमध्ये आम्ही आता एस साहेबाकडे अर्ज अं, देत आहोत आणि त्याच्यानंतर अं, अजून ते आरोपी जे आहेत, अजून काही अटक झालेले नाही, सारे फरार आहे.
तेरह तारीख से मेरे शोहर और उनके दोस्त को तीस गांव में कुछ गुंडों ने मारा था और उनको रॉड से, चॉपर से और तलवार से मा- अ, गंभीर हालत में हमने दवाखाने में पंद्रह दिन से आईसीयू में. और पुलिस हमको पुलिस ने हमारी मदद करना. मेरे दोनों छोटे छोटे बच्चे हैं या हम पंद्रह दिन आईसीयू में थे.